मंडळी नमस्कार. पितृपक्ष दोन हजार चोवीस चालू झालेला आहे आणि यंदा गणेश उत्सवानंतर अनंत चतुर्दशीच्या दिवसापासूनच म्हणजे सतरा सप्टेंबर पासून पितृपक्ष चालू झालेला आहे आणि या दरम्यान आपल्या पूर्वजांची आणि पितरांची पूजा केली जाणार आहे. श्राद्ध पक्षाच्या नावाने देखील ओळखलं जातं आणि श्राद्ध पितृपक्षात पितृपूजा, पितृतर्पण झालं आणि पिंडदान या सर्वात पुण्याच्या कामांची इथे सुरुवात केली जाते. असं म्हणतात की व्यक्ती श्राद्धाचं कार्य करतात आणि त्या पितृदोषापासून त्यांना मुक्ती मुक्ती मिळते आणि हे कार्य केल्याने पूर्वजांचा मोक्ष प्राप्त होतो. हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाची वेळ फार महत्त्वाची मानली जाते. दरम्यान काही कार्य करणं सुद्धा अशुभ मानलं जातं. आता आपण पाहणार आहोत पितृपक्षामध्ये कोणत्या गोष्टी करणं शुभ मानलं जातं. तर पितृपक्षात ब्राह्मणांना भोजन, वस्त्रदान करून श्राद्ध करणं फार शुभ मानलं जातं. श्राद्ध पक्षात गाय, कावळा, कुत्रा आणि मुंग्यांना भोजन देणं फार लाभदायक मानलं जातं. असं म्हणतात की या काळामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करणं फार शुभ मानलं जातं. मान्यतेनुसार जर पाहायचं म्हटलं तर लोकांच्या कुंडलीत पितृदोष होतो आणि त्यांना या काळात गया, उज्जैन आणि इतर धार्मिक ठिकाणी पिंडदान करावं लागतं. पितृपक्षाच्या दरम्यान कांदा आणि लसणासह तामसिक पदार्थाचं सेवन करू नये. या काळामध्ये विवाह, पूजा तसेच कोणतेही शुभ कार्य जे असेल त्याला मनाई केली जावी. मान्यतेनुसार जर पाहायचं झालं तर कालावधीत कपडे आणि बूट खरेदी करू नयेत. असं म्हणतात की या दरम्यान केस कापणं, नख कापणं यासारखी कामे सुद्धा करू नयेत. या काळामध्ये नवीन वस्त्र, सोनं, चांदी यासारख्या वस्तू खरेदी करणं अशुभ मानलं जातं. पितृपक्षाच्या दरम्यान गृहप्रवेश करणं वर्जित मानलं जातं. मान्यतेनुसार असं कारण सुद्धा शुभ मानलं करणं सुद्धा अशुभ मानलं जातं. तर या गोष्टी जर तुम्ही पितृपक्षात पाळल्या तर पुढची सर्व कार्य निर्विघ्नपणे पार पडतात असं म्हटलं जातं. तसेच पितरांना शांती मिळते असं म्हटलं जातं. तर या सर्व ज्या बाबी आहेत त्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं आणि त्याची माहिती आपणापर्यंत पोहोचवणं या गोष्टी ज्या आहेत तेवढंच फक्त हे करा. Desk Marathi असा कोणताही दावा करत नाही की.